शिवनाथ नगरी दर्यापूरकरांसाठी एक स्वप्नवत लेआउट. नंदनवन कॉलनीजवळ दर्यापूर, अमरावती जिल्ह्यातील झपाट्याने विकसित होणाऱ्या शहरात दर्यापूर आता विकासाच्या नव्या दिशेने वाटचाल करत आहे आणि त्या प्रगतीचा भाग व्हा शिवनाथ नगरीसोबत. सुसज्ज, नियोजित आणि अत्याधुनिक सुविधा असलेले सुंदर लेआउट. येथे तुम्हाला 1000 sq.ft पासून ते 1250 sq.ft पर्यंत प्लॉट उपलब्ध आहेत. दाट वस्तीत असलेले प्राईम लोकेशन, दोन कनेक्टिव्ह रस्त्यांमुळे पोहोचणे होते सहज आणि सोपे. सर्व सुविधा असलेले लेआउट, कॉन्क्रीट रस्ते, electric line, drainage system, tree plantation, मंदिर, ओपन स्पेस, कॉर्नर पूल, शाळा, कॉलेज, मुख्य बाजार फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. फक्त 21,000 मध्ये बुकिंग सुरू. 9 महिन्यांच्या सोयीस्कर हप्त्यांवर प्लॉट विक्रीस उपलब्ध. या लेआउटला पोहोचणं आहे अगदी सोपं. दर्यापूर बस स्टँडवरून सरळ या. पहिल्या चौकात डावीकडे वळा. थोडे पुढे गेल्यावर कॉम्प्लेक्स दिसेल. तेथून पुन्हा डावीकडे वळा. सरळ मार्गाने आल्यावर काही अंतरावरच दिसेल तुमचं शिवनाथ नगरी, तुमचं नवं घराचं स्वप्न. आजच साईट व्हिजिटसाठी संपर्क करा, तुमचा प्लॉट बुक करा आणि भविष्याची सुरक्षित गुंतवणूक करा. शिवनाथ नगरी दर्यापूर, जेथे सुविधा आणि शांतीचा सुंदर संगम आहे.